की आपण हताश होतो, निराश होतो की इतकं प्रयत्न करून पण माझ्याच नशिबात असं का? घरामध्ये सुद्धा एखाद्याचा आजारपण आहे, घरात एखादी घटना घडते, आपल्या कामाच्या ठिकाणी घडते, त्यावेळेला आपल्याला मिळालेली आपल्या कुटुंबाची साथ, अन्न खायला पैसा नाही, त्यांच्यासाठी पैशाचं महत्त्व मी जाणू शकते खूप. अगं हे चल तुझा व्हिडिओ करायचा आहे, तुला हे करायचं, मग त्यातनं बाहेर पडायचे. म्हणजे ते होतं माझ्या आयुष्यामध्ये, तिथे लिहूनच आलं असेल हे 2 महिने तुझ्या आयुष्यामध्ये खडतर जाणार आहेत. लोकांचा मला एक त्यानिमित्ताने एक डायलॉग आठवला, किसी चीज़ को तुम अगर शिद्दत से चाहोगे तो सारी कायनात तुम्हें उसे मिलाने में. साडी संपूर्ण चिखलाने बरबडते, मग तू काय करणार? बरबडू नये म्हणून थोडीशी वर घेणार ना, मग आयुष्य छान होईल. हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कळलं आमची फुलं कोण खाते? ह्या बघा. चला आज मला ना तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे, vlog नाही पण गप्पा. म्हटलेलं या विषयावर बोलेन बोलेन, खूप दिवस तुम्हाला बोलायचं होतं, पण मला ना तसा वेळ मिळत होता आणि मला बोलण्यासाठी काहीतरी माझ्याकडे ठोस आधार हवा. मी जर तुमच्याबरोबर काही बोलते तर त्याचा अनुभव मला आला असेल तरच मी तुमच्याशी बोलू शकते ना. तर ट्रेनचा आवाज आला म्हणजे बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ना आपल्याला वाटतं आपलं आयुष्य असं समांतर जावंस, कुठेहीच खाच खळगे नसावेत, एक रोड कसा स्मूथली जातो तसं नसतं ना. कधी चढ येतात, कधी उतार येतात, कधी खड्डे येतात, कधी संकटांचे खड्डे येतात आणि आनंदाचे क्षण पण येतात. आनंदाच्या क्षणी आपण एकदम खुश असतो, पण जेव्हा आपल्या आयुष्यात काही अडचणी येतात, समस्या येतात, काही प्रसंग येतात, तेव्हा आपण मग दोष देत राहतो कुणाला तरी, व्यक्तीला, एखाद्या माणसाला, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या समाजाला, एखाद्या सिस्टमला, कधी कधी परमेश्वराला पण दोष देतो, माझ्याच आयुष्यात असं का झालं. पण हा सगळा आपलं हे सगळं मला असं वाटतं लिहूनच आलेलं असतं, आपल्या प्रारब्धातच लिहिलं असतं, तरीसुद्धा आपण त्याच्यावर अवलंबून राहतो का नाही आपल्याला माहीत असतं, तरी आपण प्रयत्न करत राहतो, प्रयत्न करत राहतो. कारण नुसतं नशिबावर सोडलं तर आणि जागेवर बसून बसलं तर कोण देईल, ते म्हणतात असेल माझा हरी तर देईल खाटल्यावर, असं होत नाही, त्याला प्रयत्नांची पण साथ लागते. तर मागच्या 2 महिन्यामध्ये माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये एवढे सगळं काय म्हणतात ना, भुचाल आला, असे अडचणी आल्या, इतकं सगळं प्रॉब्लेमॅटिक झालं होतं. पण तुम्हाला कुठे जाणवलं का? माझे 2 महिने व्हिडिओ मी करतच होते. तर ह्या सगळ्या गोष्टीमधून म्हणजे हा जो माझा स्ट्रेस होता, तणाव होता, माझ्यासारखे अनेक स्त्री असो, पुरुष असो, जॉब करणारे असो, घरी राहणारे असोत किंवा कसे असो, प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी काही ना काही अशा घटना घडतात की आपण हताश होतो, निराश होतो की इतकं प्रयत्न करून पण माझ्याच नशिबात असं का? मग आपण ना दुसऱ्याला दोष द्यायला लागतो, ह्यांच्यामुळे असं झालं. कोणाला दोष देऊन काही फायदा नाही, ते आपल्याबरोबर होणारच होतं. पण त्यातनं आपण कसं बाहेर पडायचं, तर ते मी तुम्हाला सांगते की मी कशी बाहेर पडले किंवा मी कसं ते फेस केलं. तुम्ही म्हणता ना, तू नेहमी उत्साही दिसते, फ्रेश असते. मी 2 महिन्यात तुम्ही माझे व्हिडिओ बघितले, पण त्या कालामध्ये माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये अनेक असे काय म्हणतात हर्डल्स आले सगळे, आणि तरी पण त्यातनं मी आता निभावून निघाले. म्हणून मी तुमच्याशी बोलते आज की मला अनुभव आला तो. तर कोणत्या 4 गोष्टी आहेत ज्यांनी मी स्ट्रॉंगली त्याला सामोरे जाऊ शकले? कारण स्ट्रेस हा आपल्याला येतोच, कारण कुठेही जेव्हा तुम्ही नोकरीच्या ठिकाणी काम करता, मग तुम्ही बँकेत असू देत, एका IT कंपनीत असू देत, शिक्षक असू देत, ते तिथे प्रत्येक कामाचा ताण असतो, मग तो तिथलं राजकारण पॉलिटिक्स असेल, तिथलं वर्कलोड असेल, तिथलं आपले कलिग्स असतील, तिथले आपले जे सहकारी असतील, असे वेगवेगळे प्रकार प्रत्येक ठिकाणी चालू असतं, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. एका पर्टिक्युलर असा स्ट्रेस मी म्हणत नाही. कोणत्याही प्रकारे आपण जर आयुष्यभर जॉब करत असू तर त्या 30-35 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या प्रोफेशनल लाईफमध्ये आपल्याला अनेक घडामोडींना सामोरं जावंच लागतं. आणि काही जणांना तो स्ट्रेस सहन होतो, काही जणांना स्ट्रेस सहन होत नाही, मग ते डिप्रेशन वगैरे असं काय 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 होत राहतं. परंतु मी या 2 महिन्यामध्ये माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये जे काही घडलं त्याला मी सामोरे कशी गेली, तुम्हाला जाणवलं का माझ्या व्हिडिओमधून की मी उदास आहे, मी नाराज आहे? मी विचार माझ्या मनात येत होते असं नाही, त्रास होत होता मला, पण मी त्याच्यावरती मात केली. त्याचे 4 कारणं आहेत. कशी? तर पहिल्यांदा जेव्हा आपल्याला कुठलंही संकट येतं, मग कौटुंबिक असेल, कधी कधी घरामध्ये सुद्धा एखाद्याचा आजारपण आहे, घरात एखादी घटना घडते, आपल्या कामाच्या ठिकाणी घडते, त्यावेळेला आपल्याला मिळालेली आपल्या कुटुंबाची साथ. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्यावरती कोणत्याही, म्हणजे माझ्या घरामध्ये जर माझ्या मुलावर, माझ्या नवऱ्यावर, माझ्या बहिणीवर, माझ्या आईवर, कोणावरती जर असं प्रॉब्लेम आला तर आपण त्यांच्या मागे खंबीरपणे असं उभं राहिलं पाहिजे. नाही पण त्याला तू असं केलं, तू तसंच वागली म्हणून तसं झालं असं नाही, त्यांना एक साथ दिली पाहिजे. ती साथ मला माझ्या घरातल्यांकडून मिळाली. माझे मिस्टर, माझा मुलगा यांनी मला खूप सपोर्ट केला की तू ठाम राहा, आम्ही तुझ्या मागे आहोत, तुला जे योग्य वाटेल तेच तू करायचं आहे. आणि त्यांनी मला एक सांगितलं की एक आमच्या कुटुंबाचं एक हे ठरलं की हेल्थपेक्षा महत्त्वाचं काही नाही. जे कोविडमधून आम्ही जेव्हा सगळे फॅमिली बाहेर आलो, खूप ते मागे दरवेळेला मी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे आमच्या मनावरती ना एक त्यामुळे आमचा एक विचार पक्का झाला, आयुष्यामध्ये आपण सगळं कमवू शकतो, पैसा हेच सर्वस्व नाही, तर पैशापेक्षा महत्त्वाचं पण काही गोष्टी आहेत. जगण्यापुरता पैसा असेल तर ठीक आहे. तर काही जण म्हणतील पैशाशिवाय कसं, तुमच्याकडे आहे म्हणून बोलतात. जे लोक म्हणजे आहे म्हणजे मी अंबानी नाही आहे, अगदी आपल्यापेक्षा अगदी म्हणजे गरिबीत राहतात, ज्यांच्याकडे अन्न खायला पैसा नाही, त्यांच्यासाठी पैशाचं महत्त्व मी जाणू शकते, खूप महत्त्वाचं आहे. पण जर तुमच्याकडे इनफ पोटापुरतं जर असेल, तुमचा उदरनिर्वाह व्यवस्थित भागण्यासारखं, तर तुम्ही अमाप पैशाच्या किंवा त्या पैशा पोटच्या मागे लागून तुम्ही तुमचं मानसिक स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य, कौटुंबिक स्वास्थ्य त्याच्यासाठी जर पणाला लावत असेल तर ते काही योग्य नाही. मग तिथे तुम्ही कुठेतरी तो विचार केला पाहिजे. तो विचार आमच्या फॅमिलीने त्या काळात केला 2 महिन्यात की नाही, जर त्रास होत असेल तर आपल्याला तो पैसा नको, त्या जॉबमध्ये जे मिळणारं जर सॅटिस्फॅक्शनच नसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला काम करण्यामध्ये आनंदच नसेल, तर असं काम करण्यात काहीच पॉईंट नाही. ते माझ्या खंबीरपणे मागे राहिले आणि त्यांनी वेट अँड वॉच, श्रद्धा आणि सबुरी. बाबांचं म्हणणं आहे की श्रद्धा आणि सबुरी, परमेश्वरावर श्रद्धा ठेवायची. तर पहिली गोष्ट मी सांगितली, family support मला मिळाला. दुसरी गोष्ट, माझा हा यूट्यूबचा छंद मला त्या 2 महिन्याच्या त्या कालावधीमध्ये मला स्वतःला घडवायला किंवा मला आनंदी ठेवण्यासाठी या यूट्यूबने मदत केली. मी रोज गाण्यांचे व्हिडिओ करायचे, तुमच्यावर vlog शेअर करू दे, त्याच्यामध्ये मी मला स्वतःला गुंतवून घेतलं.
आणि माझं मन खूप फ्रेश राहिलं. म्हणजे आपल्या आयुष्यात एखादा तरी छंद असा हवा, आपली आवड अशी हवी की ती ना आपल्या सगळ्यातनं असं खेचून आणि जे पण आपण जर समजा तिकडे गेलो, मी पुन्हा माझं माइंड तिकडे गेलं की माझ्या माइंडला ते हे यूट्यूब चॅनल खुणावायचं, अगं हे चल तुझा व्हिडिओ करायचं आहे, तुला हे करायचं, मग मी त्यातनं बाहेर पडायची. म्हणजे एक छंद आपला. ही दुसरी गोष्ट झाली. तिसरी गोष्ट म्हणजे योग, प्राणायाम, अध्यात्म, शरीराचा फिटनेस. जेव्हा आपण शरीराचा फिटनेस ठेवतो तेव्हा आपलं मन पण काय होतं, फिट राहतं. किंवा तेव्हा आपण फक्त शरीराच्या फिटनेसकडे लक्ष देतो, त्यावेळेला आपण मनावरती पण कंट्रोल करण्यासाठी योग, ध्यानधारणा, अध्यात्म या सगळ्या गोष्टी हे पण मी फॉलो करत होते. कंटिन्यू मी yoga, meditation आणि माझे काही देवाची भक्ती तर तुम्हाला पूजा, प्रार्थना, प्रार्थनेमध्ये पण खूप ताकद आहे. रोज आपण जी प्रार्थना करतो, आपण देवाकडे काही मागायचं नाही, पण आपण त्याची भक्ती प्रार्थना करायची की मला लढायची ताकद दे, माझ्याकडून चांगलं काय कार्य होऊ दे किंवा मला या गोष्टींना सामोरं जाण्याची ताकद दे, एवढं जरी म्हटलं ना तरी पुष्कळ आहे. ही दुसरी गोष्ट झाली. पहिली गोष्ट म्हणजे कुटुंबाचा सपोर्ट. <clears throat> माझा आवाज जरा आज हे झाला आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या कुटुंबाची साथ, दुसरी गोष्ट म्हणजे आपला एखादा छंद आणि तिसरी गोष्ट म्हणजे योग, प्राणायाम, meditation हे, आणि चौथी गोष्ट म्हणजे manifestation. म्हणजे आपण एखाद्या गोष्टीसाठी ना खूप ती मला मिळणार त्याच्यासाठी पॉझिटिव्ह प्रयत्न करायचे, ते positive thinking करायचं की हे मला मिळेल, ह्याच्यासाठी माझे प्रयत्न चालले. हेच शेवटी बघा प्रारब्धात आहे ते होतं. माझ्या आयुष्यामध्ये तिथे लिहूनच आलं असेल हे 2 महिने तुझ्या आयुष्यामध्ये खडतर जाणार आहेत. पण कारण काय माहिती, काही गोष्टी आपण किती प्रयत्न केले तरी होत नाहीत बघा. म्हणजे मी 2 महिने खूप झटले, प्रयत्न केले, खूप सारे माझे ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करत होते. माझ्या मनासारखं थोडंफार व्हावं, कुठेतरी मला माझ्या कामाच्या ठिकाणी जाताना मला आनंदाने जाता यावं आणि मला तिथे काम केल्यानंतर गेल्यानंतर त्याचा आनंद मिळावा, तर ह्यासाठी मी प्रयत्न करत होते. तर ती गोष्ट manifestation ने साध्य झाली. मी सतत पॉझिटिव्ह विचार केला की नाही होईल, मला मिळणार आहे, त्याच्यासाठी मी प्रयत्न करत गेले. आम्ही म्हणजे सगळेच प्रयत्न करत राहिलो, सगळेच प्रयत्न करत राहिले, घरचे सगळे. आम्ही सगळ्यांनी त्याला असं पॉझिटिव्हच घ्यायचो, नाही होईल, आज ना उद्या वेळ येईल तेव्हा होईल, शांत राहा, शांत राहूया, प्रयत्न सोडायचे नाहीत, नाहीतर प्रयत्न सोडून वेळ होईल ते काय म्हणतात, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, तसं नाही, हातपाय चालवायचे. पण कधी कधी प्रारब्धाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, हा अनुभव मला आला. कारण जे इतकं काम तो अनुभव आला, पण आपण जर पॉझिटिव्ह राहिलो की नाही होईल तर वेळ लागेल थोडा. शाहरुख खानचा मला एक त्यानिमित्ताने एक डायलॉग आठवला, किसी चीज़ को तुम अगर शिद्दत से चाहोगे तो सारी कायनात तुम्हें उसे मिलाने में लग जाती है. तसं ते मी तो ध्यास धरला होता की नाही माझं हे व्हायलाच पाहिजे. मी सतत त्या गोष्टीचा पॉझिटिव्हने विचार करत होते आणि त्या गोष्टी तशा सगळ्या घडल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आयुष्यात कशाला महत्त्व द्यायचं, पैसा, स्वास्थ्य, की कुटुंब, हे जेव्हा तुम्ही ठरवलं ना की तुम्हाला निर्णय घेणं सोपं जातं, मग तुम्हाला कुठल्या गोष्टीचा रिग्रेट वाटत नाही. तर मी ठरवलेलं आमच्या आयुष्यामध्ये आम्ही पैशाला गौण स्थान दिलेलं आहे की पैसा तर हवा जगण्यासाठी, तो मिळवायचा, पण मनस्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य, कौटुंबिक स्वास्थ्य गमावून आलेला पैसा नको. ज्या पैशाच्या मागे मी धावणार धावणार आणि शेवटी जर मला त्याच्यातनं आनंद नसेल, मला त्याच्यामधून समाधान नसेल, माझ्या हेल्थवरती परिणाम होत असेल, तर असा पैसा काही कामाचा नाही. आणि जेव्हा तुमची ही भीती मरते ना, माणूस कशाला घाबरतो, एक तर मरणाला आणि एक उद्या माझ्याकडे आर्थिक सुरक्षितता नाही मग काय होईल. मग ह्या दोन गोष्टी माणसाच्या आयुष्यात इतक्या आहेत की माणूस त्याचा विचार करून घाबरून मग डिसिजन घेतो आणि मग त्याच्या मागे लागतो आणि मग आयुष्यामध्ये त्याच्या हातातले सुखाचे क्षण निसटून जातात. तो एखाद्या त्यामुळे रेसमध्ये लागलो आहे, त्या पैशाच्या मागे धावतोय, त्या रेसमध्ये धावून धावून तो थकतो आणि मग शेवटी त्याला कुठे समाधानाचे क्षण शेवटपर्यंत मिळतच नाही, आयुष्य त्याच्या ह्याच्यातच संपून जातं. तर आता ह्या स्टेजला आयुष्य जगायचं आहे, छान जगायचं आहे, एन्जॉय करायचं आहे लाईफ, केलं आहे कष्ट भरपूर, पण आता कुठेतरी पैशापेक्षा इतर गोष्टींना महत्त्व द्यायचं असं आम्ही ठरवलं होतं. मग हे कधी होतं, ज्यावेळी तुमची मृत्यूची भीती कमी झाली आणि एकदा तुमच्या पैसा तुमच्याकडे नाही आहे ही गोष्ट मनामध्ये ठरवून त्याच्याबद्दलची तुमची भीती कमी झाली की माझं एवढं आर्थिक नुकसान होणार आहे, माझं ते नुकसान होणार आहे, हे विचार तुम्ही डोक्यातनं काढून टाकलेत ना तर काही नाही. तर माझे मिस्टर नेहमी म्हणतात, तू चिखलातून चालली आहेस, हां, तर चिखलात तुझी साडी संपूर्ण चिखलाने बरबडते, मग तू काय करणार, बरबडू नये म्हणून थोडीशी वर घेणार ना. तसंच आहे. किंवा पॅन्ट, एखादा पुरुष चिखलातनं चाललाय तर बोले पॅन्ट आपली चिखलामध्ये पाण्यामध्ये भिजते तर पॅन्ट थोडी वर आखडायची. तसंच आपल्या गरजा आखडायच्या, गरजा कमी केल्या की सगळं होतं. पैसा महत्त्वाचा आहे, पण तुला वाटतंय की आता ह्या माझ्याकडे चला आता माझा आर्थिक इन्कम इथून येणारा कमी झालेला आहे, मग मी काय जगू शकत नाही का? नाही, पण मी काय केलं, थोडी पॅन्ट आखडती घेतली, म्हणजे माझ्या गरजा कमी केल्या. आपण इतक्या गरजा वाढवून ठेवल्यात की नाही, त्याच्यासाठी आपल्याला पैसा लागतो ना. मग घराचं लोन, गाडीचं लोन, इच्छा ह्याचे हप्ते, त्याचे हप्ते, अगदी लाईफस्टाईल वेगळी. असं पैसा असेल तर करायला हरकतच नाही, पण जेव्हा तुमच्यावर असं संकट येतं तेव्हा तुम्ही मनाची खुणगाठ बांधली पाहिजे, नाही मी या परिस्थितीत पण राहू शकते. हे जेव्हा तुमच्या मनामध्ये होईल ना, मग तेव्हा तुम्हाला त्या पैशाची भीती नाही वाटत की मला आता हे माझं बंद, कारण तुम्ही मनाने ठरवलंच मी आहे यात समाधानी राहील, मी आहे यात माझं जीवन जगू शकते. पैशापेक्षा माझं स्वातंत्र्य, माझं मन, माझा आनंद, माझा हा जो फ्रीडम, माझ्या कुटुंबासोबत घालवणारा वेळ हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. तर ही सगळी स्टोरी घडली या 2 महिन्यामध्ये. तर डिटेल नाही सांगितलं, पण मी सांगते माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये खूप उथळपुथळ झालं, पण आता मी परमेश्वराने माझं ऐकलं आणि ह्या सगळ्या गोष्टीचं आम्ही जे सगळ्यांनी थांबलो, काय म्हटलं म्हणतात ना, गांधीजींच्या मार्गाने संयमाने शांततेने आपलं म्हणणं जर एखाद्यापुढे सतत सतत मांडून गेलं तर त्याला आपली बाजू कळते आज ना उद्या. आणि कदाचित हे जे काही सगळं घडलं, मग योग, प्राणायाम, अध्यात्म, प्रार्थना, घरात ह्या सगळ्याच्या पॉझिटिव्ह एकंदरीत सगळ्या गोष्टीमुळे छान वाटते. त्याच्यामुळे हा अनुभव मी तुमच्यावर शेअर केला की घडल्या घटना आयुष्यात तर खचून जाऊ नका, आनंदी राहा, स्वतःला त्यातनं बाहेर काढा, डिप्रेस होऊ नका, आज ना उद्या चांगलं घडेल. आणि ह्या चार गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे एक तर प्रत्येकाने जर कोणी व्हिडिओ बघितला असेल तर आपण एकमेकांना, आपल्या घरात कुणी असं असेल तर त्याला पहिल्यांदा साथ द्या कुटुंबाने. दुसरं म्हणजे तुम्ही स्वतः तुमच्या मेंटल हेल्थवरती काम करा, योग, प्राणायाम वगैरे. तिसरं म्हणजे manifestation महत्त्वाचं, तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, हे घडणार आहे त्या दृष्टीने तुम्ही सतत प्रयत्न करत राहा, तशा वाईब्स तयार करा. आणि चौथं म्हणजे आपण आपल्या आयुष्यामध्ये पैसा हे सर्वस्व नाही हे लक्षात ठेवा, मग आयुष्य छान होईल. तर आजचा मला हा विचार मांडायचा होता, आज vlog नाही, हे मन मोकळं करायचं होतं, ते तुमच्यावर केलं. तर हा आलेला अनुभव आहे. तर काय वाटतं तुम्हाला, मी बोलली ह्या चार गोष्टी योग्य आहेत की याच्यामध्ये अजून काय ॲड करायला हवे असतील, माझ्याकडून काय राहिलं असेल किंवा अजून कोणत्या गोष्टीने आपण करू शकतो, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा असेल. बाय.